अहमदनगर लोकमतला सदिच्छा भेट. जुन्या व नवीन अविस्मरणीय आठवणींना उजाळा. लोकमत वृत्तपत्र समूहाचे उत्तर पश्चिम महाराष्ट्रातील पहिले यशस्वी पाऊल एकोणीसशे ऐंशीच्या दशकात अहमदनगर आवृत्तीने टाकले. ते पाऊल दमदार आणि सामर्थ्यशाली बनवण्यात सात ते आठ वर्षांच्या सेवेचा माझाही खारीचा वाटा होता. याचा मनापासून आनंद वाटतो. काल अहमदनगर दौऱ्यात लोकमत कार्यालयास सदिच्छा भेट दिली. माझ्यासमवेत डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र महाराष्ट्राचे सचिव महेश कुगावकर, अहमदनगर जाहिरात एजन्सीचे संघटनेचे अध्यक्ष नितीन देशमुख हेही होते. नगर लोकमतचे सरव्यवस्थापक व माझे मित्र नरेंद्र अंकुश यांनी आमचे स्वागत केले, सत्कार केला. संपादक मित्र सुधीर लंके, वितरण विभागाचे वैद्य आणि लोकमत परिवाराने आस्थेवाईकपणे संवाद साधला. खूप खूप समाधान वाटले. राजा माने, संपादक, माध्यम तज्ज्ञ व राजकीय विश्लेषक, संस्थापक अध्यक्ष, डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र, मुंबई. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी तालुका अध्यक्ष, डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना, इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.